नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AmhiGhumakkad. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत कोकण फिरायला. आमच्याकडे मस्त 4 दिवसाची सुट्टी आहे, तर कुठेतरी आपण ती सुट्टी वाया न घालवता मस्तपैकी आपण आपला ब्लॉग बनवूया आणि फिरण्याचा आनंद घेऊया. तर आम्ही डिसाईड केलेलं आहे की आपण पूर्ण कोकण फिरूया. या 4 दिवसामध्ये जेवढा कोकण एक्सप्लोअर करता येईल तेवढा एक्सप्लोअर करूया. आम्ही सगळे रेडी होऊन निघालेलो आहेत आणि हे बघा आमची फॅमिली सगळे रेडी आहेत. मॅडम, कसं वाटतं तुम्हाला कोकणला चाललो आपण?
खूप छान वाटते.
बस आपला आवराच.
<laughs> अजून चालू आहे ना.
सर, देरू सर, तुम्हाला कसं वाटलं कोकणला जायला?
Better Better.
better. तर मित्रांनो, आमचा पहिला स्टॉप आहे अलिबाग. पहिला आम्ही इथून अलिबागला जाऊ. अलिबाग एक्सप्लोअर केल्यानंतर आपण दिवेआगरला जाऊन दिवेआगरला हॉल्ट करूया. दिवेआगरला आपण आजची रात्र काढू. त्यानंतर उद्या डिसाईड करू कुठे जायचं आहे. कोकणामध्ये एक्झॅक्ट कुठे जायचं मला पण माहिती नाही, कारण याच्या आधी कधी मी गेलो नाही फिरायला. कोकण फक्त मी बघितलं गोव्याला जाताना मध्ये कधी रस्त्याला लागला असेल तर, पण ह्यावेळी आम्ही प्रॉपर कोकण फिरणार आहोत. तर जसं आपल्याला जमेल तसं आपण एक्सप्लोअर करूया आणि फिरण्याचा आनंद घेऊया. तुम्ही पण आमच्यासोबत मजा घ्या. काय खातो रे
कुरकुरे.
एकटाच? वा रे वा, मला नाही ना बरं. Thank you. मित्रांनो, धैर्यला भूक लागली होती म्हणून आम्ही आता थांबलोय थोडा नाश्ता करण्यासाठी. हा बघा भुक्कड माणूस बघा. काय पाहिजे तुला सोनू?
पिझ्झा अजून चॉकलेट मिल्कशेक,
पिझ्झा अजून चॉकलेट मिल्कशेक.
लाजतोय कशाला मग?
बघा इच्छा बघा आमची. ठीक आहे, चालेल चालेल, पिझ्झा आणि चॉकलेट मिल्कशेक मागू आपण.
व्हेज पिझ्झा ना मित्रांनो, धैर्याला व्हेज पिझ्झा खूप आवडतो ना.
चिकन पिझ्झा,
नाही, व्हेज पिझ्झा.
चिकन.
हा धैरूचा मिल्कशेक.
हा बघा धैर्यचा पिझ्झा आणि मिल्कशेक आलेला आहे.
मी सगळं संपलेला एकदा.
संपव मग तू, संपव संपव.
हा
मित्रांनो, आम्ही नाश्ता करण्यासाठी कॅफे फूडलसमध्ये थांबलो होतो. हे अलिबागच्या 8 किलोमीटर मागे आहे, अनिल बिझनेस पार्क समोर. त्यांच्या फूडची क्वालिटी आणि टेस्ट एकदम युनिक आहे, खूप छान आहे. तुम्ही पण इथे थांबू शकता जेव्हा पण याल. आणि इथे दिनेश चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला हेल्प पण केली पुढे जाण्यासाठी, कारण आम्हाला एक्झॅक्ट माहिती नाही आहे की अलिबागवरून दिवेआगर कसं जायचं ते. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की फेरीमध्ये गाडी टाका, जेणेकरून तुम्हाला इझी पडेल. तर त्यांनी मला लोकेशन पण पाठवलं आहे की कुठून फेरी भेटेल म्हणून आपल्याला.
तर अशा प्रकारे आपल्याला जर्नीमध्ये लोकं वगैरे भेटत जातात. तर मित्रांनो, आम्ही जेव्हा घरातून निघालो तेव्हा गाडी काय वॉश केली नव्हती, कारण काल ऑफिसमधून यायला खूप लेट झाला. तर इथे आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो आणि बाजूलाच एक सर्व्हिस सेंटर होतं, तर तिथे आपली गाडी पण वॉशिंगसाठी टाकलेली आहे. आपली कार पण वॉश झालेली आहे आणि आता आपण पुढच्या जर्नीला स्टार्टिंग करूया. चला, आपली लाल परी रेडी झालेली आहे आणि मस्तपैकी चमकायला लागलेली आहे आपली गाडी. मित्रांनो, आपण पहिल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत, रामेश्वर मंदिर, चौल, अलिबाग येथे. श्री क्षेत्र रामेश्वर चौल हे डेस्टिनेशन मी गुगलवर सर्च केलं होतं. इथे कुठल्याही प्रकारची गर्दी नाही आहे, माणसं पण दिसत नाही आहे कोणी. हा आहे मंदिराचा एंट्रन्स. मंदिर परिसर खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता इकडे. हे इथे चिराच्या भिंती आहेत मंदिराला आणि मंदिर परिसरात समोरच एक तलाव आहे.
ये इकडं चल, पाय पडूया.
जरूर गणपती बाप्पा आहे मुख्य मंदिर. इकडे व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, तर फक्त मोबाईलमध्ये शूटिंग घेणं अलाउड आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी आता मोबाईलमध्ये शूटिंग घेतोय. हा आहे मंदिर. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथून निघणार आहोत कोरलाई फोर्टकडे. मंदिर तर खूप छान आहे, पण इथे कोणीच नाही आहे, एकही माणूस दिसला नाही आम्हाला. फक्त तिथे दोन पुजारी होते. तर मित्रांनो, आम्ही रामेश्वर मंदिरकडून निघालेलो आहोत. आता चाललोय आम्ही कोरलाई फोर्ट. बघूया कोरलाई किल्ला कसा आहे तो. इथून 18 मिनिटं दाखवतोय, 7 किलोमीटर दूर आहे. आणि त्यानंतर मग आपला प्रवास सीधा दिवेआगारसाठी. दिवेआगारसाठी आपण रस्त्याच्या मार्गाने जाणार नाही आहोत, तर आपण फेरीने जाणार आहोत. तर हा एक आमच्यासाठी नवीन एक्सपिरियन्स असणार आहे फेरीमध्ये गाडी टाकायचा. आजपर्यंत आपली गाडी कधी फेरीमध्ये गेलेली नाही आहे आणि धैर्या पण कधी गेलेला नाही आहे
आणि आम्ही सुद्धा गेलेलो नाही.
आणि ही तर कधीच गेलेली नाही, कुठंच फिरलेली नाही.
तुम्ही गेलेले आहेत?
मी गेल्या फेरीने.
मॅम.
पण मित्रांनो, एक गोष्ट तर बोलू शकतो की इथे व्ह्यू खूपच छान आहे. तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता पूर्ण समुद्र आहे आणि राईट साईडला हा डोंगर आहे आणि डोंगरावर आहे किल्ला.
धन्यवाद.
इथे कोरलाई फोर्टजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, डोंगराच्या वर आहे, डोंगराच्या टोकावर. गाडी अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेली आहे, पण वर गाडी जात नाही आहे. याच्यापुढे गाडीला अलाउड नाही आहे आणि धैर्याला घेऊन एवढ्या वर जायची आमची इच्छा नाही आहे चालत, कारण ऊन खूप आहे आणि आता आम्हाला दिवेआगारसाठी पण निघायचं आहे. तर आम्ही कोरलाई फोर्टवर जाणं अवॉइड करतोय, त्यासाठी माफी असावी. पुढे आपले ॲडव्हेंचरस रस्ते आहेत, पुढे खूप सारी फन ॲक्टिव्हिटीज आहेत, फन आहे, मजा आहे. तर चला पुढे आपण जाऊया, आपला प्रवास असाच पुढे कंटिन्यू करूया. ऑफरोडिंगचा रस्ता बघा किती खतरनाक आहे. राईट साईडला कुठल्याही प्रकारचा बॅरियर नाही आहे. गाडी जर थोडी कंट्रोलच्या बाहेर गेली की आपण डायरेक्ट खाली. उजव्या साईडला तुम्ही बघू शकता, हा आहे काशीद बीच. काशीद बीच आपल्या जर्नीचा पार्ट नाही आहे यावेळीस, कारण काशीद बीच आणि मुरुड जंजिरा हा आम्ही आंब्याच्या सीझनसाठी खास ठेवलेला आहे. तर आंब्याच्या सीझनला आपण परत येऊया, त्या टायमाला आपण काशीद बीच आणि मुरुड जंजिरा करूया.
या बोटीमध्ये जायचं.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत AgarDandaJetty येथे आणि दिवेआगारसाठी आम्ही इथूनच आमची गाडी बोटमध्ये टाकणार आहोत. हे दोघे बघा इथे फुल एन्जॉय करतायत.
बाबा तिथे बघा, मला काय ते काय दिसलं बघा, तिथं पाणी आहे.
हा पाण्यामध्ये काय आहे तो? ही बघा इथे आहे बोट, हिच्यामध्येच आपण आपली गाडी टाकणार आहोत. आता आपण पहिल्यांदाच गाडी बोटमध्ये टाकणार आहे आणि आपण पण बोटमध्ये जाणार आहे. कसं वाटतं तुला?
मजा मज्जा लिहिलं
मज्जानी लाईफ,
प्रत्येक गोष्ट मजा नाही आहे. तुला कसं वाटतं?
मज्जानी लाईफ. खूप छान वाटतंय.
नवीन अनुभव. चला नवीन अनुभव घेऊया. हा बघा इथे तिकीट आहे, टोटल 210 रुपयाचा हा तिकीट आहे. 30 रुपयाचा याच्यामध्ये प्रवासी तिकीट आहे आणि गाडीचा 176 रुपये. मित्रांनो आपली बिगी क्वीन निघालेली आहे आणि ही बघा आपली लालपरी खाली उभी आहे सगळ्यांच्या मध्ये. आणि जेटी स्टार्ट झालेली आहे. देतो कसं वाटतं?
आहे.
तर बघा, हा मस्तपैकी सनसेट बघायला भेटतो आपल्याला. तर मित्रांनो, बोटमधून आम्ही उतरलेलो आहोत आणि आता दिवेआगर बीचकडे चाललो आहोत. 15 किलोमीटर दाखवतो इथून आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6. तर दिवेआगर बीचवर आपण कुठेतरी राहण्याची सोय करूया आणि त्यानंतर जेवणाची सोय करूया. खूप मजा आली, हा प्रवास खूप सुखाचा होता आणि बोटचा हा पहिला एक्सपिरियन्स होता आमचा आणि खूप मजा आली, कारण खूप हवा वगैरे चालत होती,
खूप छान वाटलं.
खूप छान वातावरण होता, खूप जोराची हवा होती आणि धैर्याने पण.
आजचा प्लॅन आहे आमचा कुकिंग करायचा, तर बघूया आज कुकिंग होते की नाही.
हां, शुभ बोलणार या.
<laughs> आज आपण कुकिंग करू ते मच्छी बाजार, तर आपण मच्छी घेऊया आता.
हा वा वा वा. मित्रांनो, फायनली खूप शोधल्यानंतर आम्हाला कॉटेजेस भेटलेले आहेत, जिथे आम्हाला कुकिंग करायला अलाउड करत आहेत. तर आम्ही आपली लालपरी इथे पार्क केलेली आहे आणि आपला कुकिंगचा सगळा सामान घेऊन आम्ही तयारी स्टार्ट केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला धैर्य पण आपला रूम दाखवतो. दाखव रूम.
चादर इधर, चादर हे दोघं अजून
हे बाबू, आपल्याला झोपायचा, त्याच्या पाय काय देतो तू?
इथे बघायचं, अजून इथून बी बघायचं आहे.
आम्ही खूप फिरलो पण आम्हाला रूम्स भेटत नव्हते, कारण सगळीकडे आता रूम फुल आहेत आणि भरपूर महाग पण आहेत. हा कॉटेज आम्हाला 2000 रुपयामध्ये भेटला एका रात्रीसाठी.
आई ना, आई ना, आई
अच्छा, आयना पण आहे.
आई ना.
बघा, आमची मराठी आहे, आमच्याकडे आयना पण आहे आणि इथे बोर्ड पण आहे.
अजून इथं
अजून काय आहे?
बटन वगैरे, बटन दाबले
हां, बटन वगैरे. हा, मेन गोष्ट आम्हाला AC room पाहिजे होता, AC room भेटलेला आहे, कारण गरमी भरपूर आहे इकडे.
इथं फॅन
सायलीने लगेच भात शिजत लावलेला आहे.
हे गाइस, भी देखो मेरे पापा ये सब्जी खाते हैं. कधी तो मेरे पापा खाते. <laughs>
मित्रांनो, मास्टर शेफ आता रेडी झालेला आहे. आता तुम्ही माझी कुकिंग बघा आणि फक्त बघून मजा घ्या. भात शिजलेला आहे, आता ग्रेव्हीची तयारी करूया, मच्छी करी.
फोनमध्येच काढा ना.
मित्रांनो, आम्हाला मच्छी एवढी स्वस्त भेटली आहे ना, आम्हाला 5 बांगडे भेटलेत 50 रुपयामध्ये. आपल्याकडे वडापाव पण येत नाही 5 50 रुपयाचे.
50 रुपयाचे बांगडे आहेत आणि 200 रुपयाची कोलबी होती ती
हे बघा, आणि कोलंबी 200 रुपयाची.
होती जास्त, आम्ही ती सोडून घेतली.
टायगर प्रॉन्स आहेत 200 रुपयाचे तेवढे भेटले आणि 50 रुपयाचे 5 बांगडे, ते पण फ्रेश आहेत. आमची मॅरिनेशनची प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे.
हा टाकला आगरी मसाला, आमचा स्पेशल
स्पेशल मसाला.
आगरी मसाला, आमच्या बचा. हा गरम मसाला, हळद
झाकणं लावा, बघत नका बसू.
आणि मीठ कोण टाकेल,
हो ना बाबा,
आणि हा चवीनुसार मीठ. तर आता मच्छी मॅरिनेशन होत आहे, तोपर्यंत मी फक्त बघून मजा घेतो.
काम बसू नका. ती प्लेट घ्या, ती प्लेट घ्या.
कंची प्लेट ही जी आहे. आणि हा आला आपला तांदळाचा पीठ.
झाकणं लावा. तांदळाचं पीठ. मी काय सांगते, झाकणं लावून घ्या,
काय
झाकणं लावून घ्या. तुम्ही सांगता दरवेळेस मी काम करते ना, घ्या करा ना बघा.
झाकणं लावू? Okay sir. मित्रांनो, इकडे मॅरिनेशनची प्रक्रिया सुरू आहे. इकडे तांदळाचा पीठ आणि रवा पण घेतलेला आहे. तोपर्यंत आपण तवा गरम करून घेऊया. हा आला आपला बांगडा.
स्लो गॅसवर शिजवा.
आपण आपले बांगडे शिजत लावलेले आहेत मस्तपैकी. मी बोलतो तुम्हाला पलटी करायला जमेल का? अरे रोज घरी मीच मच्छी बनवतो, मला नाही जमणार.
किती खोटं दाखणार.
खूप कामाचा आहे मी मित्रांनो.
बघा मित्रांनो, रोज मच्छी पलटी करतात, आजच जमत नाही.
अख्खा तवा व्हायचा हा पलटी काय. मित्रांनो, मस्तपैकी आपले बांगडे फ्राय झाले आहेत. मस्त आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सायली बोलवते तुम्हाला काढायला जमेल का? पुन्हा मी सांगू इच्छितो की मी घरीसुद्धा मीच काम करतो.
ए धैर्या, इकडे ये ना.
मित्रांनो, स्वतः शिजवलेला बांगडा टेस्ट करून बघूया आता. एक नंबर. मित्रांनो, आता आपण प्रॉन्स करी बनवायला घेऊया. आपण टाकला आहे तेल आपल्या पॅनमध्ये. त्यामध्ये आपण टाकूया लसूण. आता टाकून घेऊया टोमॅटो. तर मित्रांनो, आपला टोमॅटो मस्तपैकी सॉटे झालेला आहे. आपण याच्यामध्ये मिरची वगैरे नाही घालत आहे, कारण धैर्य पण खाणार आहे आणि धैर्याला जास्त तिखट बरं नाही. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. हा टाकला आम्ही आपला स्पेशल आगरी मसाला.
हा आहे गरम मसाला. किचन किंग नाही आणला तुम्ही? ही आहे हळद. आता याला थोडंसं आपण परतून घेऊया आणि याच्यावर आपण डायरेक्ट कोलंबी टाकूया.
याला तेल सुटलं तर.
Sorry madam, sorry sorry Shaktimaan, आप बोलिये. काय बोलायचं तुम्हाला मॅडम?
काहीच नाही, काहीच नाही.
बोल बोल बोल. तर मॅडमच्या सांगण्यानुसार याला तेल सुटेल तेव्हाच कोलंबी टाकूया, ठीक आहे. तर मित्रांनो, कोलंबी घालून घेतलेली आहे आपण मसाल्यामध्ये आणि वर झाकण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ताटावरचा पाणी घालून घेऊया, कारण पाणी मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि प्रॉन्स पण आपले
गॅस फास्ट कर, फास्ट कर.
मस्तपैकी चमकायला लागलेत ना काय. मित्रांनो, फायनली आपली कोलंबी झालेली आहे आणि हिची टेस्ट अप्रतिम झालेली आहे. इकडे गेम खेळतोय आणि सायली तिकडे साफसफाई करते. आमचं जेवण रेडी झालेलं आहे. आता आम्ही फक्त जेवण करणार आणि झोपणार. होप तुम्हाला आज खूप मजा आली असेल आमच्याबरोबर आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. उद्या परत अजून आम्ही मजा करणार आहोत, तर पुढच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला खूप सारी मस्ती बघायला भेटणार आहे. पण हा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आम्हाला प्रमोट करण्यासाठी. तुम्हाला काही बोलायचं आहे धैर्य?
सबस्क्राइब करो, शेयर करो, बाय.